भव्य अहिंसा टू व्हीलर रॅलीचे यशस्वी आयोजन. गुरुवार दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तीर्थकर भगवान महावीर स्वामी यांच्या दोन हजार सहाशे चोवीसाव्या जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त श्री जैन सामुदायिक उत्सव समिती सकल जैन संघ पुणेचे उपक्रम अध्यक्ष अचलभाई जैन व सचिव अनिल काका गेलडा यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली संयोजक आनंददर्शन युवा मंच पुणे ए डी वाय एम यांच्या वतीने संदीप भंडारी व महेंद्र सुंदेचा मुत्था यांच्या नेतृत्वात अहिंसा टू व्हीलर रॅलीचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. आमदार हेमंतजी रासने, काँग्रेस नेते अभयजी छाजेड, अरविंदजी शिंदे, विजयजी भंडारी, सामुदायिक उत्सव समितीचे अध्यक्ष अचलजी जैन, विजयकांतजी कोठारी, अनिलजी गेलडासर, महावीरजी कटारिया, पोपटलालजी ओस्तवाल, आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेबजी धोका, इंदरकुमारजी छाजेड, प्रवीणजी चोरबोले, अनिलजी भन्साली, रवींद्रजी दुगड, मनोजजी छाजेड, कीर्तिराजजी दुगड, ललितजी शिंगवी, लक्ष्मीकांत खाबिया, दिलीपजी कटारिया, कविताताई वैरागे, राजेश्रीजी शिरीमकर, भाजपा जैन प्रकोष्ठ प्रदेश अध्यक्ष संदीपदादा भंडारी यांच्या प्रमुख उपस्थितीत जैन झेंडा दाखवून अहिंसा भवन दादावाडी जैन मंदिर येथून दुपारी चार वाजता तीन हजारपेक्षा जास्त टू व्हीलरसह रॅलीचा शुभारंभ झाला. रॅली काढण्याचा उद्देश जिओ और जीने दो या तत्वावर व अहिंसेचा संदेश घरोघरी पोहोचवण्यात होता. जय महावीरच्या घोषणाने संपूर्ण पुण्यनगरी दुमदुमली. रॅली पुण्याच्या दादावाडी सारसबाग येथून टिळक रोड, स्वारगेट चौक, सेवन लव चौक मार्गे Mukundnagar, Maharshinagar, market yard road, Bibwewadi, Satara road, K K market, Mahesh society Chowk, Kenjale corner, Gangadham येथून नाजश्री हॉल येथे समारोप करण्यात आला. गौतम प्रसादीचा लाभ लखीचंदजी अभिषेकजी खिमसरा या परिवारांनी घेतला होता. या रॅलीमध्ये पाच हजारपेक्षा जैन युवा युवतींनी सहभाग घेतला, ज्यात महिलांची संख्या लक्षणीय होती. भव्य दिव्य रॅली यशस्वी करण्यासाठी संदीप भंडारी व आनंद दर्शन युवा मंच पुणेचे अध्यक्ष महेंद्र सुंदेचा मुठ्ठा तसेच एडीवायएमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम केले.
कायम दरवर्षी अहिंसा रॅलीचं आयोजन केलं जातं. आज आपण बघितलं तर कालच संपूर्ण देशभरात नवकार मंत्रांचा जप हा केलाच गेला. हा विश्व शांतीकरता, विश्व विकासाकरता केला गेला होता. आणि आज महावीर जयंतीच्या निमित्ताने युवा सर्व युवकांच्या वतीने अहिंसा, देशाची एकात्मता आणि महावीरांनी दिलेले जे मूळ मंत्र आहे त्या त्याच्या पावलावर आपण सगळ्यांनी चालावं याकरता ह्या युवा संदेश रॅलीचा यावर्षी निमित्ताने कायम या ठिकाणी आयोजन केलं जातं. या रॅलीला मी मनापासून शुभेच्छा देतो.
आज ही रॅली जी तुमची निघते आणि दरवर्षी ज्याप्रमाणे तुमची लोक वाढत चाललेली आहेत, महेंद्र भाऊ तुमच्या खरंच त्याच्यामध्ये फार मोठी मेहनत आहे आणि या सगळ्याच्या ब्लेसिंग्स आहेत, त्यामुळे अशीच ही वरचढ होत जाओ. येणारं वर्ष हे ऐतिहासिक असं महावीर जयंतीचं वर्ष असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी त्याची तयारी एक वर्षापासून करायची आहे आणि आम्ही सगळेजण त्यामध्ये सहभागी होणार आहोत. धन्यवाद.
आणि ही रॅली काढण्याचा पाठीमागचा उद्देश असा आहे की अहिंसेचा संदेश आणि शांतीचा संदेश घेऊन आमचे सगळे युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणावरनं जात असते. आणि ह्या रॅलीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून संदीप भंडारी असेल, आमचे महेंद्र संदेशा मुत्ता असतील, त्यांची सर्व आनंद दर्शन युवा टीम आणि त्यानिमित्त संपूर्ण पुणे शहर या रॅलीला मनापासून शुभेच्छा देत असतात.
सामुदायिक उत्सव समिती आणि आनंददर्शन युवा मंच जे युवा लोकांना जे पुढे घेऊन चाललेले आहेत, सर्वप्रथम मी यांना धन्यवाद देतो. आनंददर्शन युवा मंचाच्या सर्व कार्यकर्त्यांना, आयोजक महेंद्र असो, संदीपजी असो आणि पूर्ण टीम असो, यांनी जे एकताचा नारा लावून चारो धर्माचा संप्रदायाला एकत्र करून कुठलाही भेदभाव न करता रॅलीमध्ये, अहिंसा रॅलीमध्ये सर्वांनी सामील हो हा जो संदेश सर्वांपर्यंत पोहोचवला आहे त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देतो आणि भगवान महावीर स्वामीच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणकच्या सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यावर्षीही आम्ही रॅलीची जबाबदारी आमच्या खांद्यावर सामुदायिक उत्सव समिती आणि सकल जैन संघ यांनी आमच्या खांद्यावर दिली आणि सालाबादप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा सर्वच आनंद दर्शन युवा मंच आमचे कार्यकर्ते असतील, जैन समाजाचे सगळे युवक असतील, हे सगळे एकत्रित आले. रॅली काढण्याच्या मागचा उद्देशही आमचा तोच असतो. तसं बघता गेली चोपन्न छप्पन वर्षापासनं पुण्यामध्ये वरगुडा निघतोय, पण गेल्या दहा बारा वर्षापासून ही टू व्हीलर रॅली निघते, ती दुपारी निघते. त्याचं कारण असते का जैन युवा जो आहे तो संघटित करणे आमचा उद्देश, आमचा हेतू तोच आहे का आम्हाला प्रत्येक भागातला युवा, म्हणजे ही एकमेव रॅली आता अशी राहिलेली आहे का इथं चारी संप्रदायाचे आणि पुण्याचे जेवढे पण सबब्स आहेत, जे उपनगर आहेत, सगळ्या उपनगरची लोकं या एकमेव अशी रॅली आहे का तिथं सगळेजण सामील होतात. म्हणजे ह्या वेळेसही मला वाटतं किमान बाराशे ते पंधराशे टू व्हीलर आणि त्या माध्यमातून दोन ते अडीच हजार युवक युवती आणि वयोवृद्धसुद्धा आज ह्या रॅलीमध्ये जुडले होते. आणि ह्या रॅलीचं नेतृत्व आमचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष महेंद्र सुंदेशा मुत्था यांनी एवढ्या योग्य रीतीने केलं.
कित्येक देशाचे युद्ध चाललेले आहेत, फार म्हणजे अशांत असं जगावरती पृथ्वीच्या पाठीवर चाललं आहे. आणि महावीर स्वामी भगवान यांनी एकही संदेश दिला आहे का जगा आणि जगू द्या. हा जैन धर्माचा संदेश घेण्यासाठी पुढे आम्ही तो संदेश जगापर्यंत पोहोचण्याकरता ही टू व्हीलर रॅलीचं आयोजन केलं होतं. गेले कित्येक वर्ष झालं ह्या रॅलीचं आयोजन होतं आहे. सगळं काही ते आनंद दर्शन युवा मंचाचे हे जे मित्र कंपनी आहे सर्वांच्या साथीने सर्वजण, असेच माझे सहकारी संदीप भाऊ भंडारी आहे, भरपूर असे सगळे सहकारी आहेत की जे ह्या रॅलीच्या नियोजनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असते. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आनंद दर्शन युवा मंचाचे जे आमचे कार्यकर्ते आहेत, मित्र आहेत, दोस्त आहेत, ते सर्वात मोठा का याचा भाग उचलतात. आणि अशाच पद्धतीने आम्ही रॅली काढत जाऊ, अहिंसेचा संदेश पूर्ण जगाला देऊ, हीच आमची इच्छा आहे.
जय जिनेंद्र. जय जिनेंद्र. संपूर्ण भारतवर्षामध्ये जर सगळ्यात मोठा टॅक्सपेअर कुठला समाज असेल तर जैन समाज आहे. सगळ्यात जास्त गोशाळा जर कोणाच्या असतील तर जैन समाजाच्या आहेत. मंदिर असो, धर्मशाळा असो, हॉस्पिटल्स असो, प्रत्येक ठिकाणी हा जैन समाज सगळ्यात पुढे आहे. आणि मला वाटतं वर्षातला हा एकमेव दिवस आहे ज्या दिवशी अख्खा समाज रस्त्यावरती येतो आणि एका चांगल्या प्रयोजनाने रस्त्यावरती येतो.
जय जिनेंद्र, जय महावीर. श्रमण भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक निमित्त आयोजित भव्य अहिंसा टू व्हीलर रॅली जैन सामुदायिक उत्सव समिती, सकल जैन संघ यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद दर्शन युवा मंच आयोजित भव्य अहिंसा टू व्हीलर रॅलीमध्ये आज साधारणपणे हजारोनी पब्लिक होती. मग हे एक टोक गंगाधामच्या सिग्नलला होतं तर एक टोक बिबवेवाडी केंदळे कॉर्नरच्या सिग्नलला होतं. एवढी हजारोच्या संख्येने पब्लिक आलेली होती. मी आलेल्या सर्वांचं मनापासून आभार मा- व्यक्त करतो, कारण की त्यांच्या शिवाय हे शक्य नव्हतं. ते आल्यामुळेच ही ऐतिहासिक रॅली झालेली आहे. पुण्यातली एकमेव अशी रॅली आहे जी एवढी भव्य आणि दिव्य निघते.
तर्फे आज पंचवीसशे गाडीची ही भव्य मोठी रॅली काढण्यात आली आणि अहिंसाचा संदेश सगळ्या जगात पोहोचवला. तसेच काल नवकार महामंत्राचं पण वर्ल्ड रेकॉर्ड नवकार महामंत्राचं हे झालं, आबा मोठा इव्हेंट झाला. तरी आम्ही आनंद दर्शन संघ आणि जैन सकल संघातर्फे सर्वांना सांगतो की अहिंसा परमोधर्म आणि सर्वांनी शांततेने आपल्या जगात शांतता नांदावी ही महावीरचरणी मी प्रार्थना करतो.